वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त आयोजित व राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या संकल्पनेतून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती परळी वैजनाथ यांच्या वतीने परळी शहरात भीम महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. भीम महोत्सवाच्या दुसऱ्या सत्रात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांच्या भीमगीत गायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात एक से बढ़कर एक बेहतरीन भीमगीतांनी परिसर दणाणून गेला होता. सदर कार्यक्रमास परळी शहर व तालुक्यातील बहुसंख्य नागरिकांनी हजेरी लावली. कार्यक्रमास उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. भीमगीतांच्या तालावर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भैया धर्माधिकारी, शंकर कापसे, वैजनाथ सोळंके, अनंत इंगळे, महेंद्र रोडे, रवी मुळे, पत्रकार दिलीप बद्दर यांच्यासह तरुणांनी, मुलींनी भीमगीतावर चांगलाच ताल धरला होता. पाहूया.
अय भावा, माझा जय भीम बाबा. अय भावा, माझा जय भीम बाबा. अय भावा, माझा जय भीम बाबा. तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात.
तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या कोट्यात. तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात.
जीव गेला जरी आमचा जातीयतेच्या हल्ल्यात.
तरी आमचा जातीयतेच्या हल्ल्यात. गेला जरी आमचा जातीयतेच्या हल्ल्यात.
तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात.
तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात. तरी भीमाचा फोटो हा लावू काळजाच्या किल्ल्यात.
बाप भीमाला मानलंय हो, बाप भीमाला मानलंय हो इथल्या लहान पोरानं. बाप भीमाला मानलंय हो इथल्या लहान पोरानं, इथल्या लहान पोरानं, इथल्या लहान पोरानं. तरी पोरही वाजवतील. तरी पोरही वाजवतील बाबासाहेबांची रिंगटोन.
तरी पोरही वाजवतील बाबासाहेबांची रिंगटोन, तरी पोरही वाजवतील.
छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया,
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
नंदून आगमन माझ गेलया नंदून, माझा भीम याच पाहून.
सर्वांच्या टाळ्या हव्यात मला रिदम बरोबर. हे बाजू पाठीमागे या बाजूला टाळ्या.
मन माझ गेलया नंदून, आगमन माझ गेलया नंदून, माझा भीम याच पाहून. अग हे नाना दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून, अग हे नाना दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
आमचा नादच करायचा नाही, आम्ही भीमाची पोरं हाय. आमचा नादच करायचा नाही, भीमाची पोरं हाय. आमचा नादच करायचा नाही, आम्ही भीमाची पोरं हाय. आमचा नादच करायचा नाही. अरे मागना कुणी, अरे मागना कुणी, पुढंच आम्ही, मागना कुणी, पुढंच आम्ही, मागना कुणी, पुढंच आम्ही, पुढंच आम्ही, मागना कुणी, पुढंच आम्ही, पुढंच आम्ही. मागना कुणी, पुढंच आम्ही, मागना कुणी, पुढंच आम्ही, मागना कुणी, पुढंच आम्ही, पुढंच आम्ही. आलो या साऱ्यांच्या मोर, आम्ही आलो या साऱ्यांच्या मोर. अरे मागना कुणी, मागना कुणी, मागं ना कोणी, पुढंच आम्ही, मागं ना कोणी, पुढंच आम्ही, मागं ना कोणी, पुढंच आम्ही, मागं ना कोणी, पुढंच आम्ही. आलो या साऱ्याच्या मोर, आम्ही आलो या साऱ्याच्या मोर. अरे भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. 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 बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. बाबासाहेबांची लेखणी होती आग, त्याच लेखणीनं केलं मला वाघ. बाबासाहेबांची लेखणी होती आग, त्याच लेखणीनं केलं मला वाघ. आर नाक मुरडून बघताय तुम्ही, बघताय तुम्ही, नाक मुरडून बघताय तुम्ही, नाक मुरडून बघताय तुम्ही, बघताय तुम्ही. पडलाय जीवाला घोर तुमच्या, पडलाय जीवाला घोर. पडलाय जीवाला घोर. अरे भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर. भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोर.
थाटामाटात फिरतोय याच समाज, साऱ्या भारतभर संविधानाचं राज. थाटामाटात, थाटामाटात फिरतोय याच समाज, साऱ्या भारतभर संविधानाचं राज. थाटामाटात फिरतोय याच समाज, साऱ्या भारतभर संविधानाचं राज. अरे हातपाय चोळून मनात जळून, हातपाय चोळून मनात जळून,
हातपाय चोळून मनात जळून, हातपाय चोळून मनात जळून,
आर हातपाय जोडून, मनात सळून,
हातपाय जोडून, मनात जळून, हातपाय जोडून, मनात जळून,
निघाया लागलाय धूर तुमचा, निघाया लागलाय धूर. अरे भीत नाही कुणाच्या बापाला,
भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोरं. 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 भीत नाही कुणाच्या बापाला ही भीमाची पोरं.
RHTC news network, Parli.